नमस्कार शेतकरी मित्रांनो.
नमस्कार.
आज आपण उपळा येथील एका ऊसाच्या प्लॉटवरती आलेलो आहोत. ऊसाच्या प्लॉटसाठी अल्विरॉन ऑर्गॅनिक या कंपनीचे ऊस स्पेशल अल्ट्राकेन हे वापरले होते. या अ, उपळाईचे आपले अ, अल्विरॉन ऑर्गॅनिकचे प्रतिनिधी सचिन शिंदे साहेब व गोपणे साहेब यांच्या माध्यमातून या शेतकरी दादांना हे अल्ट्राकेन आपण दिले होते. तर ते जाणून घेऊया ह्या अल्ट्राकेन वापरल्यामुळे ह्यांच्या ऊसामध्ये काय बदल झाला. नमस्कार, तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
माझं नाव पोपट दिगंबर निकम, पोपळाई बुद्रुक.
हां, तुमचा हा अ, किती एकराचा ऊसाचा प्लॉट आहे?
एक एकर दहा गुंठे.
व्हरायटी कुठले?
शहाऐंशी झिरो बत्तीस.
लागण अ, करून किती दिवस झाले साधारण आज?
एक एप्रिलला लागण केली.
म्हणजे आज साधारण आज साडेआठ महिने झाले.
साडेआठ महिने.
साडेआठ महिन्यामध्ये ह्या अल्ट्राकेनचे अ, तुम्हाला किती आळवण्या आणि किती फवारण्या झाल्या?
दोन फवारण्या आणि तीन आळवण्या.
तीन आळवण्या. बरं, दोन फवारण्या आणि तीन आळवण्या झाल्या, तर ह्याचा तुम्हाला ऊसामध्ये काय बदल वाटला?
ऊसाची म्हणजे ही जाडी वाढली ऊसाची आणि कांडी लांब
कांडीची लांबी वाढली.
लांबी वाढली.
लांबी वाढली कांडीची.
तर आता मग कांडी मोजून बघूया का आपण?
हो.
साडेआठ महिन्यामध्ये लागण केल्यापासून ऊसाची कांडी किती झाली आपण जरा मोजून बघूया.
हां.
जरा बघा बरं.
तुम्ही तुम्ही दाखवा मी पण.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस.
म्हणजे पंचवीसावी प्रोसेसमध्ये आहे.
पंचवीस. हां.
साडेआठ महिन्यामध्ये जवळजवळ तुमचा पंचवीस कांड्यावरती ऊस आलेला आहे आणि ऐन उन्हाळ्यामध्ये ऊस ला लागण झालेले आहे.
एक एप्रिल.
एक एप्रिलला. तर एकंदरीत अ, ही टेक्नॉलॉजी वापरल्यामुळे तुमच्या ऊसामध्ये अ, चांगल्या पद्धतीने ग्रोथ झाली. तर तुम्ही ही टेक्नॉलॉजी वापरल्यामुळे खूप समाधानी आहेत.
समाधान आहे.
बरं, इतर शेतकरी बांधवांनी ही अल्ट्राकेन वापरावं काय काय?
हा, वापरावं. एक नंबर रिझल्ट आहे.
ओके. तुमची जरा ओळख देता का आम्हाला?
मी बाळासाहेब दत्तू जाधव, मुक्काम पोस्ट उपळाई बुद्रुक.
बर.
हे माझ्या मित्रांनी जे औषध तुमच्यापासून घेतलेलं आणि सोडलेलं आहे, ते सोडल्यापासून मी आता म्हणजे ह्याच्याकडे चक्कर मारतो एक महिन्याला, तर दिवसेंदिवस त्या ऊसामध्ये चांगला जर रिझल्ट आलेला दिसतंय मला.
हां. बर. ओके.
आणि ऊस अति सुंदर आहे.
Okay okay.
इतर शेतकऱ्यांसुद्धा ही घेऊन वापरावं आणि अशी फार किंमत काय नाही ह्याची.
ओके.
इतर औषधापेक्षा चांगला आहे.
चालेल, ओके, धन्यवाद. तुम्ही तुमचा अभिप्राय दिला त्याबद्दल आम्ही तुमच्या मनापासून आभार आहोत.
धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.
ओके.